तर महाविकास आघाडीचा जागा वाटपाचा फॉर्म्युला ठरलाय. लवकरच अधिकृत माहिती जाहीर केली जाईल अशी माहिती खासदार सुप्रिया सुळेंनी दिली आहे. तसंच इंडिया आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकरांची महत्त्वाची भूमिका असेल असंही सुप्रिया सुळेंनी जाहीर केलंय.
असे प्रकाशजी आमच्या सगळ्यांच्याच आयुष्यात आहेत आणि माझा विश्वास आहे की प्रकाश एक नेतृत्व ज्याची गरज आम्हाला सगळ्यांनाच वाटते, अतिशय महत्त्वाची आहे, असे प्रकाशजी आमच्या सगळ्यांच्याच आयुष्यात आहेत आणि माझा विश्वास आहे की प्रकाशजींना नक्कीच इंडिया आघाडीमध्ये एक मोठा रोल हा नक्कीच नेहमीच राहील. मोटामोटी आमचा ठरलेला आहे ॲक्च्युली फॉर्म्युला, तो त्याचा फक्त शिक्कामोर्तब व्हायचंच राहिले, बाकी फॉर्म्युला सगळा आमचा मागच्या वेळेस जेव्हा माननीय उद्धवजी, आदरणीय पवारसाहेब आणि सोनियाजी वगैरे आणि खडगे साहेब हे जेव्हा दिल्लीत मागच्या मीटिंगला आम्ही सगळे जे वरिष्ठ नेते होते त्या मीटिंगला, तिथे मोठा मोठा एक इन्फॉर्मली त्याच्यावर शिक्कामोर्तब झालेलाच आहे. ते फक्त आता ऑफिशियली पुढच्या 8-10 दिवसात होईल.